महत्वाचा मुद्दा आता की सोन्याचा चमचा येऊन मी जन्माला आलो होतो हे माझ्या वडिलांचं आणि अनुभवांचं कर्तृत्व आणि आमची परिस्थिती काय होती कसं त्यांना माहिती आहे ज्यांनी त्यांना सोन्याच्या चमकर्ता भरवलं त्या अन्नाची प्रकरणं केली नाही पण आज पहिल्यांदा तुम्ही विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षात असताना भाषण केलं त्यात सोन्याचा रेस्टॉरंट निष्ठा असे अनेक विषय निघाले त्यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या समोर त्यांना बोलण्याचं काय आम्ही करतो कारण करतो की मराठी माणसाला स्वतःच्या काय

सभागृहा भेटले मुख्यमंत्री सभागृहाच्या बाहेर त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा भाजपमध्ये घ्यायला कोणताही आधडा असू नये म्हणून त्यांच्यावरती पंधरावीस दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं त्यांच्यावरती आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातो भाजपच्या एवढी ही यांची नीतिमत्ता खालवले तर फार दुर्दैव आहे महाराष्ट्र म्हणजे म्हणजे आता यांची राजकारणाची पातळी किती खालवले आणि कोणावरती काही आरोप करायचे आयुष्यात उठवायचं पूर्ण बदनाम करून टाकायचं त्यांच्या पक्षात जातोय आणि त्यांचा आरोप मागे घ्यायचे आणि ठेवणे गंगेत लावून त्यांना घेतलं पक्षात अशा पद्धतीने हे राजकारणच फार वाईट उद्या जर का जाऊ ह्या पक्ष भाजपमध्ये गेला माझ्या दाऊदवरचे पण देशाचे गुन्हे मागे घ्यायला कमी पाठीपुढे पाहणार नाही त्याचं कारण आधी सलीम गुप्ता बरोबर काय पार्टी केले म्हणून आरोप केले गेले इक्बाल व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्ष गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे दाऊद बरोबर काय व्यवहार केला काय केला पण ते त्यांच्या बरोबर गेल्यानंतर हे दुसरे गेले भ्रष्टाचाराचे चार आरोप केले गेले त्यांच्या पक्षात गेल्यानंतर दुसरे गेले म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचं आहे तर भ्रष्टाचार मुक्त असा पक्ष करायचा आहे की जे आहे त्यांच्यावरती तुमचा आरोप आम्ही दुसरून टाकतो तुम्ही आमच्या पक्षात या हे एवढ्या पाठवले होते राजकारण गेले अशा वेळेला आम्ही आमने सामने आलो की हे झालं तर ते झालं ह्या गोष्टी घेऊन आहे आणि त्या असं म्हणतात की राज आपल्या सोबतच आहे बोला मला कसे बघा